तरी कला एकटी देवघरामध्ये असते, कारण तिला या सर्व गोष्टींचा खूप त्रास झालेला असतो. ती विचारात पडलेली असते की नक्की काय झालं असेल बरं. आई अंबाबाई, अगं कोणता संकेत आहे? आतापर्यंत हे सगळं तर तू चांगले संकेत दिले, आता मात्र हे काय आहे असा विचार ती करत असते. तिच्या मनामध्ये हे सर्व विचारांचं काहोर माजलेलं असतं. नक्की देवी आईला काय सांगायचं आहे असं ती विचार करते. देवघरातील दिवा घेते आणि सर्वत्र धूप पसरवत असते. इकडे सरोज मात्र अद्वैतला तिच्या रूममध्ये बोलवलेलं असतं. अद्वैत सरोजला विचारतो की काय गं आई, नक्की काय झालं? तेव्हा आई काही काय काही काम होतं का असं तो म्हणतो. अद्वैत असं म्हटल्यानंतर सरोज म्हणते की हो काम होतं, बस आता वेळ आहे ना तुझ्याकडे, तुला काहीतरी सांगायचं आहे. हे सर्व बोलण्यासाठी तिने अद्वैतला बोलवलेलं असतं. अद्वैत म्हणतो की आई माझ्याकडे वेळच आहे. तेव्हा सरोज म्हणते की मला तुला सांगायचं आहे, कारण वेळ ही खूप विचित्र गोष्ट आहे. आपल्याकडे जेव्हा वेळ असतो तेव्हा वेळ मात्र पुढे सरकत नसते आणि तिच्याबद्दल जेव्हा विचार करतो तेव्हा आपल्याकडे वेळ नसतो आणि जर आपण तिच्याबद्दल विचार करत असतो तेव्हा अनेकदा असं बोलून जातो की माझं काम नाही आहे, टाईमपास झालेला आहे. टाईमपास या शब्दाचा जो काही अर्थ आहे तो म्हणजे वेळेची किंमत करून देतो. टाईमपास या शब्दाचा अर्थच असा आहे की वेळ फुकट गेली आहे. त्यामुळे अद्वैत तू वेळेची कदर केली पाहिजे. अद्वैत विचारतो, अगं आई नेमकं तुला काय म्हणायचं आहे? तेव्हा सरोज म्हणते की हे बघ, कोणत्याही गोष्टीचा कोणत्याही गोष्टीचा विचार करता आणि कोणतीही घाई करू नये हे मला म्हणायचं होतं. पण निर्णय जर अगोदरच तयार झाला असेल तर कशाला मग कारणं देत राहायची, कशाला थांबून राहायचं? अरे हे बघ, एक महिना अखेरीस तो निर्णय घेणार आहे, मग त्यासाठी अख्खा महिना कशाला वाट बघायला हवे? सरोजला मात्र डिवोर्सबद्दल अद्वैतशी बोलायचं असतं. अद्वैत तू लगेच निर्णय घेऊ शकतो, कारण तुझ्या मनाची तयारी झाली असेल तर मग कशाला वेळ घालवायचा, कशाला थांबवायचं तिला आपल्या घरामध्ये? जर तू निर्णय अगोदर तयार झाला असेल तर थांबून राहण्यात काही अर्थ नाही. अद्वैत विचारातच पडतो. कला ही सर्वत्र घरामध्ये धूपबत्ती ओवाळत फिरवत असते व रजनी कलाकडे बघून अगदी खुश झालेली असते. कला इकडे तिकडे करत असते. सरोज आणि अद्वैत ज्या रूममध्ये बोलत असतात तिकडे, तेव्हा सरोज अद्वैतला म्हणते की हे बघ, मी तुला आणखीन सोप्या भाषेत सर्व काही व्यवस्थित समजावून सांगते. अद्वैत, आपण निर्णय घेताना दोन पातळीवरती विचार करतो, एक असते बुद्धी आणि दुसरं असतं मन. मनाला जे पटकन वाटतं ते आपण निर्णय घेतो, त्याच्याशी बुद्धीचं कधी सहमत होत नसतं. पण अशा वेळी शांत राहून विचार करून सर्व काही निवाडा आपल्यालाच करायचं असतं. तुझ्या बाबतीत तसंच झालेलं आहे की तू बुद्धीपर्यंत निर्णय घेऊन बसलेला आहे, परंतु हा निर्णय तू मागे घेऊ नकोस. दुसरीकडे एका मनाला तू विचार की अगोदर आपल्याला किती संकेत मिळाले आहेत. अद्वैत म्हणतो, आई संकेत या गोष्टीवरती माझा विश्वास नाही. सरोज म्हणते की अरे मला पण हे सर्व मान्य आहे, संकेत वगैरे काही नसतं, हे माझाही आपल्या दोघांचाही या गोष्टीवरती विश्वास नाही आहे.
अरे चांगले संकेत मिळाल्यानंतर चांगलंच होतं असं आपण म्हणत असतो ना, मग आपल्याला वाईट देखील संकेत मिळालेले आहेत, मग त्याकडे का आपण दुर्लक्ष करायचं? चांगले संकेत आपल्याला मिळाल्यानंतर आपण आनंदी होतो, वाईट संकेत मिळाल्यानंतर सावध होतो, म्हणून आपण सावध व्हायला पाहिजे. हे बघ अद्वैत, तू खरंच खूप चांगला मुलगा आहेस. तुमच्यामध्ये जर काही चांगल्या गोष्टी घडल्या असतील तर त्या मुलीला अजून एक संधी या मुलीला देऊयात असं तू विचार करत असशील, पण तुला मला हे सांगायचं आहे की तुला दिशा देण्यासाठी हा संकेत मिळालेला आहे. आज जो काही अपशकुन घडलेला आहे हेच या प्रश्नावरचं उत्तर आहे आणि या मुलीला तू घटस्फोट देऊन कोणताही पेर न घालवता रिकामा हो. डिवोर्सच्या पेपरची फाईल तिने समोर आणलेली असते. पूर्ण तयारीने अद्वैतकडे ती मागणी करत असते. अद्वैतला ती समजावून सांगत असते, गोड गोड बोलून अगदी डिवोर्स देण्यासाठी तयार करत असते. अद्वैत फाईलकडे एकटक बघत असतो, कारण तो विचार करत असतो की खरेला एक संधी द्यायला हवी. मात्र आता डिवोर्सच्या फाईलकडे एकटक पाहत असतो. फाईल आपल्या हातामध्ये घेतो, डिवोर्स पेपर. इतक्यात कला धूप फिरवतच तिथे आलेली असते. डिव्हाइस पेपर हे शब्द तिच्या कानावरती पडतात आणि कलाच्या पायाखालची जमीनच हलते. खूप मोठ्या प्रकारचा धक्का तिला बसलेला असतो, शॉक बसलेला असतो. सरोज लगेच अद्वैत समोर पेन धरते आणि अद्वैतला म्हणते की अद्वैत, मी तुझी आई आहे आणि हे जे काही ओझ्याखालचं नातं आहे ते कधीच ओढता ओढता तुझी दमछाक होणार आहे. त्यामुळे अशा नात्यामध्ये तू गुंतून घेऊ नकोस स्वतःला. सर्व काही बोलणं कलाने ऐकलेलं असतं. कलाच्या डोळ्यातून खळखळ पाणी अगदी वाहत असतं. अद्वैत, अरे वेळेस निर्णय घे आणि त्या पेपर्सवरती सही कर. तेव्हा कला हे सर्व बोलणं ऐकत असते. कला मात्र रडत रडत दबकत पावलांनी समोर येत असते आणि तिला मात्र सरोज अद्वैतला सांगत असते ते बोलणं सारखं सारखं आठवत असतं. जे काही तिच्या हातामध्ये धुपाचं भांडं असतं ते देखील खाली पडलेलं असतं.